अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी खासदारकीची शपथ घेतलेली आहे. लंकेंनी इंग्रजीमधून खासदारकीची शपथ घेतलेली आहे. त्यानिमित्तानं त्यांचे सर्व कुटुंबीय राजधानी दिल्लीमध्ये उपस्थित होते. सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांना इंग्रजीत बोलता येत नाही अशा प्रकारची टीका केलेली होती आणि याच आव्हानावरून आता निलेश लंके यांनी इंग्रजीमधून आज खासदारकीची शपथ घेतली आहे.
ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा असं एक वाक्य आहे आणि त्याच पद्धतीने निलेश लंके यांचा झेंडा आता राजधानी दिल्लीमध्ये रोवला गेला आहे. निलेश लंके यांनी पहिल्यांदा काल संसदेमध्ये पाऊल ठेवलं आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे त्यांचे वडील आहेत, स्वतःही शिक्षक राहिलेले आहेत. तुम्ही हजारो विद्यार्थी आतापर्यंत घडवले, तुमचा मुलगाही घडला, काय सांगाल?
नाही, आनंदाची बाब आहे की आज आपण एक ग्रामीण भागातून एका शिक्षकाचा मुलगा जर लोकसभेमध्ये जात असेल तर ते सर्वांना सार्थ आहे आणि लोकांच्या भल्याकरता त्यानं संसदेत जाणं योग्य होतं. आणि लोकांचे जे अडीअडचणी आहेत, समाजाचे जे प्रश्न आहेत, आज शेतकरी बांधवांचे जे प्रश्न आहेत, दुधाचे असो कांद्याचे असो, जे महागाईने लोक त्रस्त आहेत, ते याबद्दल कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, यासाठी संसदेत जाणं योग्य आहे असं माझं मत आहे.
संसदेमध्ये मुलाला गेलेला पाहून काय वाटलं नक्की?
आनंद वाटला ना, आनंद वाटतो. संसदेत जाणं, एक सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा संसदेत जात असेल तर त्यामध्ये कुठल्याही आईवडिलांना आनंद होणं हे साहजिकच आहे.
सगळ्या नातेवाईकाला सगळ्यांना आनंद झाला, त्यामुळे आम्ही झालो सगळे नातेवाईक, सगळे परिवार, परत आणखीन अख्ख्या 6 तालुके कार्यकर्ते झाले. तर सगळा आनंद झाला. सगळे रखाडे 6 तालुके रखाडे, 6-7 तालुके रखाडे कार्यकर्ते एकदम एवढे उत्साह आहेत ना, त्यांना पण एवढा आनंद झाला.
आज हा आनंदाचा क्षण आहे. आज अहिल्यानगरमधील सर्व माता भगिनी, तमाम जनता, आज आमचा सर्वांचा आनंदाचा क्षण आहे.
साहेब आज शपथ घेणार आहेत.
मी तालुका अध्यक्ष आहे पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची. तर तमाम अहिल्यानगरच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा दिवस आहे. एका सामान्य कुटुंबातला माणूस इथपर्यंत पोहोचू शकला हीच आम्हा सगळ्यांना पारनेरकरांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि पारनेरचा माणूस इतिहासात पहिल्यांदा खासदार होतोय आणि नेते आज शपथ घेत आहेत, त्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी पारनेर तालुक्यातील आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत.
कॅमेरामन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.